इकडे घ्या जरा.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवोनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवोनिया. सुंदर सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवोनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवोनी. सुंदर बिहार गजबितांबर आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर हे ध्यान. सुंदर ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया. गजबितांबर आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. कुंडाले द्रौपदी श्रवणी कंठी कौस्तुभ मन विराजित, कंठी कौस्तुभ मन विराजित. कंठी कौस्तुभ मन विराजित, कंठी कौस्तुभ मन विराजित. हर गजबितांबर आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. मने माझे सर्व सुख पाहिन त्रिमुख आवडीन, पाहिन त्रिमुख आवडीन. गजबितांबर आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
झुक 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 आगे गाडी, झुक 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 आगे गाडी, धुराच्या रेषा हवेत वारी,
पळती गाडी
अव पळती गाडी पाहूया,
कुठे
अवती पळती गाडी पाहूया, अव पंढरपुराला जाऊया, जाऊया, चला पंढरपुराला जाऊया.
जाय जाय
झुक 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 आगे गाडी, दुराच्या रेषा हवेत वारी, पळती गाडी पाहूया,
काय मामाच्या गावाला चाललाय?
अव पंढरपुराला जाऊया, जाऊया, बाळाया तुकाराम पाहूया. झुक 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 आगे गाडी, दुराच्या रेषा हवेत वारी, अव पळती गाडी पाहूया, देहूया गावाला जाऊया, जाऊया, तुकारामाच्या तिथला जाऊया. जाऊया तुकारामाच्या बिरदाला जाऊया, जाऊया तुकारामाच्या बिरदाला जाऊया. सुंदर मांडल, सुंदर मांडल, अनुरंगाच्या रवळात देवा तुझ्या आधारात, माझ्या गेलात अरे वाडी आपणात, नावाचा अरे वाडी आधाराचा, कुळगराच्या गाण्याला आटपाडी आटपाडीच्या गावाच्या गावाला गावाच्या बाजूचा.
याला काढा बघा.
वाडीचा उबाल्याच्या कोळीचा. गुणाचा अंकुशाच्या उबाल्या त्याच्या या नावाचा, त्याच्या या नावाचा बघाली बघाया मिळून. गायक रुपया माझ्या या डोळ्याला माझ्या या डोळ्याला ऐका मी सांगतो तुम्हाला. अगं नवनाथ नावाचा बंडगार वाडीचा. हाय कुणाचा धनगराच्या कोळीचा. नगराच्या कोळीचा, गडाच्या भागायचा. नादाई टुब करायचा. आता गाणं म्हणायचा मायवाच्या गाण्याचा. तुपाला गाणारा शकुंतला बनगारा. शकुंतला बनगारा माझ्या बहिणी बाळाला. माझ्या बहिणी रुपया लवले माझ्या ढोला.
सालाबद ब्रह्मणा मात्र विषय सुटल्या भागाला तुकोबा रायाच्या चरित्राला
जसं मात्र विचार केला म्हणाला त्या तरी तो वेळेला कोणता प्रकार घडला असायला.
ही गडी एवढा काढाय मधला म्हणायलाच बिना आडवं येत सारखं काय
ज्ञानदेव रचिला पाया तुका झाला श्री कळस.
जसा मात्र ज्ञानदेवानं रचला पाया तुका झाला कळस.
ज्ञानोबा रायांना पाया रचला. पूर्ण साधू संतांना पाया रचल्यानंतर तुकोबा रायांना मात्र
होय होय
झालं जबरदस्त
एक लक्ष
बर
शतकोटी असे अभंगी केले मात्र त्याने त्यावेळेला.
जसं मात्र अभंग केले त्या तरी तो वेळेला कोणता प्रकार घडला असायला त्या तरी तो वेळेला
सगळी गडी आहे.
कोणा बाबा त्यावेळेचा जमाना होता कडे मात्र त्यावेळेला ब्राह्मण मात्र चालू देत नव्हती कुणाचं त्यावेळेला.
चालू देत नव्हती त्या तरी तो वेळेला दुष्काळ पडला होता त्या वेळेला.
बाबा रे
हो
अतिशूद्रांना मात्र संस्कृती बोलण्याचा अधिकार नाही त्याला. ब्राह्मणांनीच फक्त मात्र संस्कृती बोलायचं ब्राह्मणाला त्यावेळेला.
जसं मात्र बामणानं बोलायचं त्या तरी तो वेळेला संस्कृत भाषा सांगायची त्यांनी सांगायचं त्या तरी तो वेळेला.
बाबा
हो
ही सखोल भाषा माझी सामान्य जीवापर्यंत कशी पोचेल मात्र त्यावेळेला.
जसं मात्र विचार केला म्हणाला त्या तरी तो वेळेला
या साधू संतांनी परिश्रम फार मोठे केलं त्यावेळेला.
जसं मात्र विचार केला म्हणाला कोणता प्रकार घडला असायला त्या तरी तो वेळेला.
गुरु संत गुळीचा राजा, गुरु संत गुळीचा राजा, गुरु संत गुळीचा राजा, गुरु संत गुळीचा राजा.
तुम्ही आडी मारा
गुरु विलास देव नाही तुझा, गुरु विलास देव नाही तुझा, गुरु देव नाही तुझा, वाहदाती गुरु सुखाचा सागर, गुरु प्रेमाचे आगर, गुरु प्रेमाचे आगर, गुरु धैर्याचा डोंगर, गुरु धैर्याचा डोंगर, गुरु धैर्याचा डोंगर, गुरु धैर्याचा डोंगर, गुरु सुखाचा सागर, गुरु सुखाचा सागर, गुरु सुखाचा सागर, गुरु सुखाचा सागर, गुरु गुरु गावे ज्ञानांजन. गुरु काय करत असतो माहितीये का?
काय हो जाहीर.
त्या शिष्याला मात्र ज्ञानाचं अंजन घालत असतो.
आहा,
गुरु घाली ज्ञानांजन,
त्याशिवाय शिष्याला कळत नसत.
गुरु दाखवी निज धन.
होय होय.
गुरु काय दाखवत असतो?
काय करतो?
जे खऱ्या आत्म्याचा आणि खऱ्या जीवाचा साक्षात्कार करून देत असतो त्याचं नाव सद्गुरु देव असतो. म्हणून गुरु संत कुळीचा राजा, गुरु संत कुळीचा राजा, गुरु संत कुळीचा राजा, गुरु संत कुळीचा राजा.
गुरु भगतीच्या मांडला, गुरु काशी
काळ आल्यावर सगळे पळून जाते ती.
बाबा गुरु असं एक आहे जगाच्या पाठीवर, जर विघ्न आले तर तारण्याची शक्ती फक्त त्या साधू संतांमध्ये आहे.
त्यालाच गुरु म्हणायचा असतो.
संत गोरेल करूया.
बाबा म्हणून मात्र त्यावेळेला
काय ते अल्ला गेला.
तुकोबारायाच्या मात्र स्थितीत मात्र झाला असंच त्यावेळेला.
म्हणाला लागले होते बोलायला बाबा त्या जाग्याला काय केला?
बाबा शिवा कासाराच्या बायकोनं बोलून होतो तुकोबारायाला,
लागले होते बोलून केला त्याला बाबा त्या जाग्याला.
सात कडा दिलं होतं पाण्याला, कडालेल्या पाण्याला मात्र भरलेलं भगुल मात्र उचलतो त्यावेळेला.
मग उचला त्याला विचार केला म्हणजे गेला बाबा त्या जाग्याला.
आता कडालेला पाणी उचलत त्या माऊलीनं त्यावेळेला तुकोबारायाच्या मस्तकावर वतलं होतं त्यावेळेला.
लागले ते आंघोळ घालेला बाबा त्या जाग्याला.
आनंदा पांढरे सेक्रेटरी,
कडे आलेलं पाणी आलं.
हा
आनंदा पांढरे सेक्रेटरी.
आनंदा मामा पांढरे यांनी नाव सांगायचं तर त्यांनी सांगितलं दोघ जण मिळले तर शंभर रुपये घेतले. पटलं की आम्हाला, एवढं कळणार आम्हाला.
एकट्याच युट्यूब चालू आहे.
आज बर बर बाबा काय सांगायचं तुम्हाला, तुकोबारायाच्या अंगावर पाणी वतल्या बरोबर मात्र काय झालं
काय केला?
आम्ही कोणीच वाट बघत होतो.
तो त्यावेळेला
काय करणी झाल्या त्याला बाबा त्या जाग्याला.
कडकडाला विजचा कडकडाला विजचा कडकडाला विजचा.
या या उचल उचल.
हे झालं की तुकाराम महाराज होता.
थंड पाणी बघा झालया,
या
पाणी घेता अंगावर रामाच्या मस्तकावर तुकारामाच्या मस्तकावून, तुकारामाच्या मस्तकावून. माझ्या मस्तकावून पाणी बघा, पाणी बघा, पाणी बघा. बाबा,
काही झाले या
जसा तुकोबारायाला पाण्याचा स्पर्श झाला,
काही केला त्याला त्यावेळेला
कणकणा वीज चमकले त्या वेळेला, वडपडून कडून गेलो होतो माझ्या विठ्ठल हरीला.
थोडं पडला त्याला विचार केला म्हणा आणि काय केला त्याला हा ओहो
आ अहो पळता बोल थोडी आ अहो गडबडीने काय सांगायचंय?
झाल्या त्याला हा ओहो बर.
बरोबर.